हाय गाईस, झाला का तुमचा चहा पाणी?
हाय.
आमचा नाही झाला चहा पाणी.
आमचा आमचा झाला नाही.
बघा बघा आम्ही कसं भिजून आलो दाजी मी मस्त मस्त.
<laughs> मस्त मस्त भिजलो पावसात.
तुमच्याकडे आहे का? <laughs> छान भिजलोत लय आहे इकडं पाऊस. तुमच्याकडे पाऊस आहे का गाईस?
हम्म.
भरपूर आमच्याकडे पाऊस आहे. आम्ही गेलतो बाहेर.
बाहेर गेलो होतो.
हा बाहेर गेलतो किराणा बिराणा आणायला, तर सगळं सामान भिजलंय, सगळं वल्लगत झालंय.
हम्म. ते काय ओलं भिजलो तुम्ही.
हे बघा थंडी वाजायला लागली.
होतं रेनकोट पण ते काय रेन
अजून चहा बी नाही पेले, टाकला नाही. सकाळी एक दाजीने टाकला होता, म्हणलं टाकावं थोडंसं हे करून.
हम्म.
काही सामान आणलेलं आहे तर नाही दाखवते.
भिजले सगळं.
हां भिजलंय सगळं, वाळू घातलंय आता राडा सगळा. चला मग चहा पितो गाईस आता आम्ही.
हम्म.
तुम्ही पण प्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला गाईस.
करा आता लय भिजलेलं एक. चला बाय.
आवडला व्हिडिओ तर. चला मग बाय बाय.
करा.